महाराष्ट्र न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेची पडताळणी सुरू, अनेक अपात्र लाडक्या बहिणीवर कारवाई. आजची धक्कादायक अपडेट पाहूया सविस्तर. तत्पूर्वी चॅनलवर नवीन आहात तर चॅनलला सबस्क्राईब करा व पुढील बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे असेच लेटेस्ट अपडेट आपल्यापर्यंत येतील. पडताळणी संबंधीची महत्त्वाची माहिती. माझी लाडकी बहीण योजना महाराष्ट्र लाडकी बहीण योजना अत्यंत लोकप्रिय ठरली आहे. राज्यातील महिलांसाठी एक महत्त्वपूर्ण योजना म्हणून समोर आली आहे. या योजनेच्या माध्यमातून महिलांना आर्थिक सहाय्य दिलं जात आहे. तथापि या योजनेतील अपात्र लाभार्थ्यांची पडताळणी सुरू असून अनेक अपात्र असणाऱ्या लाभार्थ्यांवर कारवाई करण्यात आली आहे. समोर आलेल्या माहितीनुसार मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेसाठी अपात्र असणाऱ्या लाभार्थ्यांवर कारवाई करण्यात आली असून लाडकी बहीण योजनेची पडताळणी प्रक्रिया निरंतर सुरू आहे. तसेच यापूर्वी प्राप्त झालेल्या उर्वरित अर्जाची छाननी लवकरच सुरू केली जाणार असून लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थ्यांची अंतिम यादी निश्चित केली जाणार आहे. लाडकी बहीण योजनेच्या पडताळणीसंबंधीची महत्त्वाची माहिती. माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत एकूण 2 कोटी 52 लाख लाभार्थ्यांचे अर्ज मंजूर करण्यात आले होते. आचारसंहिता लागू झाल्यानंतर नव्याने आलेल्या अर्जाची छाननी बंद होती. आता लवकरच छाननी प्रक्रिया सुरू केली जाणार असल्याची माहिती समोर आली आहे. लाडकी बहीण योजनेचा सहावा हप्ता. महिला व बालकल्याण विभागाच्या व्हिडिओ कॉन्फरन्स बैठकीमध्ये मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेची नवीन लाभार्थी यादी जाहीर केली जाणार असून अंतिम यादी प्रसिद्ध होताच पात्र महिलांच्या खात्यात तातडीने सहावा हप्ता रक्कम जमा केली जाणार आहे असल्याची माहिती समोर आली आहे.